मित्रांनो, आजपासून तुमच्यासाठी सुरू करत आहोत मोटिवेशनल व्हिडिओ सिरीज. यामध्ये यशस्वी झालेल्या व्यक्तींचे प्रेरणादायी विचार आपल्याला ऐकायचे आहेत आणि तसे वागायचे आहे. Narayan murthy म्हणतात, मेहनत हा एक मंत्र आहे, त्याच्याशिवाय यश मिळवणे शक्य नाहीच. 1. संपूर्ण जगासमोर उभे राहण्यासाठी विश्वास आणि आत्मविश्वास असावा लागतो. जर तुम्ही तुमच्या क्षमतांवर विश्वास ठेवत असाल तर तुम्ही कोणतीही अडचण पार करू शकता. यामुळे तुमच्यातील शक्ती आणि धैर्य जागृत होते. 2. शिक्षण हे आपल्या व्यक्तिमत्वाचे एक महत्त्वाचे अंग आहे. हे आपल्याला केवळ ज्ञानच देत नाही, तर विचार करण्याची आणि जगण्याची क्षमता देखील विकसित करते. ज्ञानामुळेच आपण अधिक विचारशील आणि प्रगल्भ बनतो. 3. संघटनाचे सामर्थ्य कधीही कमी लेखू नका. एकत्र येऊन काम करणे आपल्याला अधिक परिणामकारक बनवते. संघटनामुळे आपली उद्दिष्टे साध्य करण्याची शक्यता वाढते. 4. वेळेचे महत्त्व समजून घ्या. वेळ हा एक अमूल्य संसाधन आहे, ज्याचा योग्य वापर करून आपण यश प्राप्त करू शकतो. यशस्वी लोक वेळेचा आदर करतात आणि त्याचा उपयोग त्यांच्या उद्दिष्टांसाठी करतात. 5. आपणास जोपर्यंत आदर्श व्यक्तिमत्व मिळत नाही तोपर्यंत मेहनत करत राहा. काम करणे म्हणजेच आत्मप्रगती करणे. आपण ज्या दिशेने चालतो त्या दिशेने आपले लक्ष निश्चित करणे आवश्यक आहे. 6. असफलता आपली मार्गदर्शक असते. आपल्याला असफलतेतून शिकण्याची गरज आहे, कारण त्यातच खरे शिक्षण आहे. यामुळे आपली त्रुटी समजून घ्यायची आणि त्यावर काम करायचे आहे. 7. उद्यमी होणे म्हणजेच धाडस दाखवणे. धाडस असलेले लोकच यश मिळवतात, कारण ते अडचणींचा सामना करण्यास तयार असतात. त्यांनी आपली कल्पनाशक्ती आणि सृजनशीलतेला वाव दिला पाहिजे. 8. प्रगती ही निरंतर प्रक्रिया आहे. आपल्या कार्यात सुधारणा करण्यासाठी सदैव प्रयत्नरत राहा. या प्रक्रियेत प्रत्येक टप्प्यावर शिकणे आवश्यक आहे. 9. आपला अनुभव आणि ज्ञान इतरांसोबत शेअर करणे महत्त्वाचे आहे. हे केवळ आपले स्वतःचे प्रगतीच नाही, तर इतरांच्याही प्रगतीसाठी उपयुक्त आहे. ज्ञानाचे शेअरिंग हे समाजात बदल घडवून आणते. 10. जीवनात साधी गोष्ट मोठी असू शकते. प्रत्येक लहान गोष्ट आपल्या जीवनात काहीतरी महत्त्वाचे शिकवते. त्यामुळे प्रत्येक क्षणाची किंमत ओळखा. 11. आपल्या ध्येयांच्या मागे धावत राहा, कारण तेच आपल्याला प्रेरित करतात. ध्येय साध्य करण्यासाठी मेहनत करणे आवश्यक आहे. प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या मागे हेच असते.
12. नवकल्पनांचा स्वीकार करा. बदलाला सामोरे जाणे आणि नव्या कल्पनांना स्थान देणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपण पुढे वाढू शकतो. 13. आपल्या कार्यात गुणवत्ता यावी हे सुद्धा महत्त्वाचे आहे. गुणवत्ता म्हणजेच आपल्या कामामध्ये केलेली मेहनत आणि समर्पण. उच्च गुणवत्ता आपल्याला यश मिळवून देईल. 14. प्रत्येक कार्याची सुरुवात एक कल्पना असते. कल्पनांना मूर्तरूप देण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. विचारांची क्रांती आपल्या यशाचे रहस्य आहे. 15. शिकण्याची प्रक्रिया कधीही थांबवू नका. ज्ञानाची भूक असणे हे यशाचे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. शिकणे म्हणजेच जीवनाला अधिक अर्थ देणे. 16. आत्मविश्वास असणे हे प्रत्येक कार्याची प्राथमिकता आहे. आत्मविश्वासानेच आपण आपल्या क्षमतांचा उपयोग करू शकतो. त्यामुळे कठीण परिस्थितीतही पुढे जाणे शक्य होते. 17. आपल्या कामावर विश्वास ठेवा आणि सतत उत्कृष्टतेसाठी प्रयत्न करा. यश मिळवण्यासाठी मेहनत आणि समर्पण लागते. उत्कृष्टता ही एक दीर्घकालीन प्रक्रिया आहे. 18. जीवनात कोणत्याही गोष्टीसाठी तयारी करा. योग्य तयारी केल्याने अडचणींवर मात करणे सोपे होते. त्यामुळे प्रत्येक आव्हानाचे सामना करणे शक्य होते. 19. इतरांचे गुण अंगीकारणे हे शिक्षणाचे एक अंग आहे. आपल्याला कोणतेही शिकलेले ज्ञान इतरांमध्ये पाहण्याची क्षमता वाढवते. त्यामुळे आपण अधिक प्रगल्भ बनतो. 20. मेहनत हे यशाचे खरे रहस्य आहे. यशाच्या मार्गात कोणतीही शॉर्टकट्स असू शकत नाहीत. मेहनत करूनच आपल्याला यश मिळवता येईल. 21. कामामध्ये आवड असणे आवश्यक आहे. आवड असल्यास कामात आनंद मिळतो आणि यश साधना करणे सोपे जाते. आवड ही प्रेरणास्रोत असते. 22. आपली शारीरिक आणि मानसिक आरोग्य सांभाळणे महत्त्वाचे आहे. स्वस्थ शरीरातच स्वस्थ मन असते. त्यामुळे कामात परिणामकारकता वाढते.
23. वेळेत काम पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. उशीर झाल्यास आपल्याला नुकसान सहन करावे लागू शकते. त्यामुळे वेळेचा व्यवस्थापन करणे आवश्यक आहे. 24. आपले कार्य तत्कालिक विचारांवर आधारित नसावे. दीर्घकालिक दृष्टिकोन ठेवल्यास यश मिळवता येईल. त्यामुळे आपल्याला भविष्याचे चित्र स्पष्ट होते. 25. विविधतेला स्वीकारणे महत्त्वाचे आहे. विविध विचारांमुळे आपल्याला नव्या दृष्टिकोनांचा सामना करायला मदत मिळते. विविधता ही एक शक्ती आहे. 26. आपल्याला जे काही साध्य करायचं आहे त्यासाठी तयारी करा. तयारीनेच आपण आपल्या ध्येयाच्या जवळ जाऊ शकतो. तयारीचे एक वर्तुळाकार चक्र आहे. 27. प्रगतीसाठी नवे ज्ञान मिळवणे आवश्यक आहे. नवीन ज्ञानामुळे आपल्याला जीवनात दिशा मिळते. शिक्षण ही एक सतत प्रक्रिया आहे. 28. संघर्ष आणि आव्हान हे जीवनाचे अविभाज्य अंग आहेत. संघर्षातूनच आपण अधिक मजबूत बनतो. त्यामुळे धैर्य आणि सामर्थ्य यांना महत्त्व द्या. 29. आपल्या उद्दिष्टांच्या बाबतीत स्पष्ट रहा. स्पष्टता आपल्याला योग्य दिशा दाखवते. त्यामुळे आपण अधिक फोकस देऊ शकतो. 30. जबाबदारी स्वीकारणे महत्त्वाचे आहे. जबाबदारी घेतल्याने आपल्यात नेतृत्वगुण विकसित होतात. त्यामुळे आपण एक प्रभावी व्यक्ती बनतो. 31. धैर्य आणि साहस हे यशाचे एक प्रमुख घटक आहेत. अडचणींचा सामना करण्याची तयारी असली पाहिजे. त्यामुळे आपल्या यशाच्या मार्गावर अडथळा येऊ शकत नाही. 32. आत्मपरीक्षणाची प्रक्रिया महत्त्वाची आहे. आपले कर्तृत्व समजून घेणे आवश्यक आहे. यामुळे आपल्याला सुधारणा करण्याची संधी मिळते. 33. आपल्याला जे मिळाले आहे त्याची कदर करा. आपली परिस्थिती स्वीकारणे आणि तिचा आदर करणे आवश्यक आहे. यामुळे आपण अधिक संतुष्ट राहू शकतो. 34. सहकार्याचे महत्त्व ओळखा. इतरांच्या मदतीने आपण यश मिळवू शकतो. सहकार्यामुळे उद्दिष्टे साध्य करणे अधिक सोपे होते. 35. संघर्षांमध्ये धैर्य दाखवा. धैर्यामुळे आपण कठीण प्रसंगातून बाहेर येऊ शकतो. हेच आपल्याला यशाच्या शिखरावर पोहोचवते.
36. नव्या गोष्टी शिकण्यास तयार रहा. शिकण्याची मानसिकता आपल्याला जीवनातील बदल स्वीकारण्यास मदत करते. त्यामुळे आपण अधिक उंची गाठू शकतो. 37. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. सकारात्मक विचार आपल्याला प्रेरणा देतात आणि यशाच्या मार्गावर नेतात. त्यामुळे आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर पडण्याची ताकद मिळते. 38. वेळेचे व्यवस्थापन आवश्यक आहे. योग्य वेळेवर कार्य केल्यास आपण अधिक उत्पादनक्षम बनतो. यामुळे आपण आपल्या लक्ष्यावर लक्ष केंद्रित करू शकतो. 39. कष्ट करणे हे यशाचे अनिवार्य अंग आहे. कष्टाशिवाय यश मिळवणे शक्य नाही. मेहनत हा एक मंत्र आहे. 40. प्रेरणादायी लोकांचा अभ्यास करा. त्यांच्या कथा आपल्याला धाडस देतात आणि प्रेरणा देतात. त्यामुळे आपण आपल्या पायावर उभे राहण्यास सक्षम होतो. 41. आपले ध्येय ठरवताना विचार करा. योग्य ध्येयामुळे आपल्याला दिशादर्शक मिळतो. त्यामुळे आपण एक ठराविक दिशेने काम करू शकतो. 42. आपल्या भावनांचा ताबा ठेवा. नियंत्रण ठेवणे म्हणजेच आपण शांत राहण्यास सक्षम होतो. यामुळे आपली क्षमता वाढते. 43. चुकांमुळे शिकण्याची मानसिकता ठेवा. प्रत्येक चुकामध्ये एक अनुभव दडलेला असतो. त्यामुळे आपली प्रगती झालीच पाहिजे. 44. प्रेरणादायी गोष्टींचा मागोवा घ्या. हे आपल्या विचारांना सकारात्मक ठेवण्यास मदत करते. यामुळे आपण आत्मसंतुष्टता अनुभवू शकतो. 45. आपल्या विचारांची स्पष्टता महत्त्वाची आहे. स्पष्ट विचार आपल्याला निर्णय घेण्यास मदत करतात. त्यामुळे आपले कार्य अधिक प्रभावी होते. 46. प्रयत्न केलेल्या गोष्टीवर विश्वास ठेवा. प्रत्येक प्रयत्नाला महत्त्व आहे, कारण तो आपल्याला शिकवतो. यामुळे आपली प्रगती कधीच थांबत नाही. 47. मनाने उंच उडण्याची तयारी ठेवा. यशाचा मार्ग हा धैर्य आणि विश्वासातून जातो. त्यामुळे आपण मोठ्या गोष्टी साध्य करू शकतो. 48. नकारात्मकतेपासून दूर राहा. सकारात्मक विचारांमुळे आपली ऊर्जा वाढते. त्यामुळे यश मिळवणे सोपे होते.
49. भविष्याची तयारी करा. भविष्यातील आव्हानांना सामोरे जाण्यासाठी तयारी करणे आवश्यक आहे. यामुळे आपण अधिक आत्मविश्वासाने पुढे जाऊ शकतो. 50. सर्व गोष्टींचा अभ्यास करा. प्रत्येक गोष्टीमध्ये एक काहीतरी शिकण्यासारखे असते. यामुळे आपल्याला ज्ञानाची गंगा मिळते. 51. संवाद कौशल्य महत्त्वाचे आहे. इतरांशी चांगला संवाद साधल्यास आपली भूमिका अधिक प्रभावी होते. त्यामुळे आपले विचार इतरांना समजून घेण्यास मदत होते. 52. कधीही हार मानू नका. हार हा एक टप्पा असतो जो आपल्याला पुढे जाण्यासाठी प्रेरित करतो. त्यामुळे आपले ध्येय साध्य करण्याची शक्ती येते. 53. स्वतःच्या कमकुवत्या ओळखा. त्याच्यावर काम करणे हे सुधारण्याचे एक महत्त्वाचे अंग आहे. यामुळे आपली क्षमता वाढते. 54. आत्ममूल्यांकन करा. हे आपल्याला अधिक प्रगल्भ बनवते. त्यामुळे आपले ध्येय साधण्यासाठी योग्य दिशा ठरवता येते. 55. जीवनात प्रेम आणि सहानुभूती यांचे महत्त्व ओळखा. हे दोन्ही गुण आपल्याला एकत्र येण्यास आणि आपले संबंध मजबूत करण्यास मदत करतात. त्यामुळे आपण एक सामाजिक आणि सामर्थ्यशाली व्यक्ती बनतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन मोटिवेशनल व्हिडिओसह. धन्यवाद.